नमस्कार, समेज राऊतराय आपलं सर्वांचं राजा पंढरीचा प्रस्तुत पर्व 41वे नंबर 1 परंतु विजेते अनेक या योजनेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, राजा पंढरीचा या योजनेचे 40 पर्व सक्सेसफुल झालेले आहेत. आता 41व्या पर्वाला 24 डिसेंबर 2024 पासून सुरुवात झालेली आहे आणि 41व्या पर्वाच्या पहिली सोडत ही 1 जानेवारी 2025 रोजी आहे. टोटल ग्राहकांची संख्या 10,000 आहे. प्रथम ग्राहक क्रमांक 0000 आणि शेवटचा ग्राहक क्रमांक 9999 हा ग्राहक क्रमांक आहे. तर कंपनी 15% सेल झाल्यानंतर ड्रॉची सोडत घेणार आहे. डेली 10,000 एवढी क्वांटिटी आहे. तर मित्रांनो, 15% सेल म्हणजे 1500 कार्डची विक्री झाल्यानंतर कंपनी सोडत घेणार आहे. तर कंपनी 555 रुपयाच्या किमतीच्या खरेदीवरती Toyota Fortuner, Mahindra Thar, Tata Nexon, त्यानंतर मारुती सुझुकी स्विफ्ट आणि महिंद्रा ओझा 21 HPचा नवीन आलेला ट्रॅक्टर आहे, फुल्ली ऑटोमॅटिक ट्रॅक्टर, या 5 बंपर बक्षिसांमध्ये देखील सहभागी करणार आहे. मित्रांनो, 5 वस्तूंची कुठली खरेदी करायची आहे तर 5 वस्तू आहे, त्यापैकी एक आहे पहिलं प्रोडक्ट, प्रोडक्ट नंबर 1 अँटी ब्ल्यू ग्लासेसचा गॉगल, प्रोडक्ट नंबर 2 आहे men's wrist watch, product number 3 आहे gas safety pipe, product number 4 आहे सॅनिटरी नॅपकिन 25 नग आणि प्रोडक्ट नंबर 5 आहे अल्जिनचा ॲग्रोड्रम, 1 लिटरची बॉटल असणार आहे अल्जिन ॲग्रोड्रमची. या 5 प्रोडक्ट पैकी कुठलाही एक प्रोडक्ट खरेदी करायचा आहे, त्या खरेदीवरती कंपनी लकी ड्रॉ मध्ये सहभागी करून घेणार आहे. तर या योजनेमध्ये 180 दिवस लकी ड्रॉ असणार आहे, म्हणजे 6 महिने. तर दररोज एक नंबर काढला जाणार आहे आणि 4 विजेते घोषित केले जाणार आहे. उदाहरणार्थ 90-90 नंबरला जर गाडी लागली तर 90-91ला देखील गाडी मिळणार आहे, 90-89ला देखील मिळणार आहे आणि 90-90 नंबरचा जो प्रतिनिधी आहे, डिस्ट्रीब्युटर्स आहेत, त्याला देखील गाडी मिळणार आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं का जो नंबर निघाला त्याच्या पुढचा, पाठीमागचा आणि त्याचा प्रतिनिधी, अशा 4 व्यक्तींना गाडी मिळणार आहे. आणि गाडी लागल्यानंतर कंपनी इन्स्टंट विजेत्याच्या अकाउंटला इन्स्टंट 50,000 रुपये ट्रान्सफर करणार आहे. चालू ड्रॉ मध्ये लाईव्ह कार्यक्रमामध्ये 50,000 रुपये ट्रान्सफर करणार आहे. तर मित्रांनो, आपण जे प्रोडक्ट देतो ते प्रोडक्ट मधलं सर्वात जास्त चालणारं प्रोडक्ट म्हणजे गॉगल, अँटी ब्ल्यू ग्लासेसचा गॉगल. याचा आपण डेमो करून दाखवणार आहोत. मित्रांनो, हा अँटी ब्ल्यू ग्लासेसचा गॉगल आहे. मित्रांनो, हा व्हाईट पेपर आहे, एकदा झूम करा. हा व्हाईट पेपर आहे, पूर्ण व्हाईट आहे. बघा मित्रांनो, आपण त्याच्यावरती चमकवतोय, लाईट टेस्टरने आपण चमकवलं आहे, टेस्टरने, तर पूर्ण ब्ल्यू कलर झालेला आहे. आणि हा गॉगल आहे, गॉगलवरून आपण चमकवलेला आहे, अँटी ब्ल्यू ग्लासेसचा गॉगल आहे. मित्रांनो, दोन्हीमधला तुम्ही फरक बघू शकता. गॉगल ज्यावरती धरला ते बघू शकता आणि जिथं गॉगल धरला नव्हता ते बघू शकता. हा अँटी ब्ल्यू ग्लासेसचा गॉगल आहे. मित्रांनो, आपल्या मुलांना प्रत्येकाला गरजेचा असा हा गॉगल आहे, कारण आपले लहान बाळ, लहान मुलं ते काय करतात, जेवण करताना देखील त्यांना मोबाईल लागतो, जास्त मोबाईल बघतात, लॅपटॉप बघतात, त्यासाठी हा गॉगल अत्यंत गरजेचा आहे. लाईट जो चमकतो तो लाईट देखील, लाईट पासून आपल्याला त्रास होत नाही. मोबाईल आपण बघतो, मोबाईल पासून देखील त्रास होत नाही. ही नेत्र सुरक्षा अभियान या राजा पंढरीच्या प्रस्तुत पर्व 41 या योजनेमध्ये आपण सहभागी केलेला आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेमध्ये सहभागी व्हा. त्यानंतर प्रोडक्ट नंबर 2 आहे वॉच. तर हे वॉच आपण देतो मित्रांनो, तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेमध्ये सहभागी व्हा आणि राजा पंढरीचा प्रस्तुत पर्व 41 या योजनेमध्ये सहभागी व्हा. मित्रांनो, बुकिंग चालू आहे. 1 जानेवारी 2025 रोजी पहिली सोडत आहे, तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेमध्ये सहभागी व्हा. ऑनलाईन बुकिंग देखील चालू आहे. ऑनलाईन देखील तुम्ही कुपन बुकिंग करू शकता आणि जास्तीत जास्त ग्राहकांनी आपलं कुपन बुकिंग करून घ्या. पहिली सोडत 1 जानेवारी 2025 रोजी आहे, तर जास्तीत जास्त ग्राहकांनी सहभागी व्हा. राजा पंढरीचा संधी सुवर्ण करी स्वप्न पूर्ण. जय हो राजा पंढरीचा.